नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हा प्रवास करणार आहोत तो विदर्भातील एक महत्त्वपूर्ण किल्ला म्हणजे Gawilgad. थेट पौराणिक काळाशी नातं सांगणारा हा किल्ला हजारो वर्षांचा इतिहास सांगत आजही एकेकाळी वऱ्हाडची राजधानी म्हणून असलेला आजही थाटानं उभा आहे. देवगिरीचे यादव, बहमनी, इमादशाही, निजामशाही, मोगल व मराठे अशा अनेक सत्तांची धुरा या किल्ल्यानं सांभाळली. जिंकण्यासाठी अतिशय कठीण अभेद्य असा किल्ला एकेकाळी इंग्रजांच्या आणि मराठ्यांच्या युद्धाचं साक्ष देताना दिसतो आहे. हा किल्ला विदर्भाच्या सातपुडा पर्वतरांगात असून अतिशय महत्त्वपूर्ण आणि अभेद्य असाच आहे. शूर पतिव्रता स्त्रियांच्या जोहाराची लिखित ऐतिहासिक पुराव्यासहित अग्निदिव्याची घटना या Gawilgad किल्ल्याने पाहिली आहे. दिवसेंदिवस काळामुळे जर्जर होत जाणारा हा किल्ला थेट महाभारत काळाशी संबंध जोडतो. महाभारतातल्या अनेक कथा इथे आहेत. त्यामध्ये विराट राजाची नगरी म्हणजे सध्याचं वैराट गाव हे Gawilgad किल्ल्यात सहभागी केल्या जाते. इतके पौराणिक संबंध या किल्ल्यासंबंधी सापडतात. थेट 15व्या शतकात इसवी सन 1425 साली बहमनी घराण्याचा नववा सुलतान अहमदशहा वली याने या Gawilgad किल्ल्याचे बांधकाम केले आहे. तसा उल्लेख तारीख ए फरिश्ता या ग्रंथामध्ये मिळतो. ब्रिटिशांनीही गॅझेटियरमध्ये असे लिहून ठेवलं आहे. त्यानंतर 1488मध्ये बेरार प्रांताचा इमाद शहा फत्ते उल्ला आणि इमाद उलमुक याने गाविलगडाची दुरुस्ती केल्याचे वर्णन आहे, तसे लिहून ठेवलेले आहे. 1577मध्ये निजामशाहीच्या कारकिर्दीत सय्यद मुर्तुजा सबजावरी याच्या आदेशावरून बहिराम खानने 1577मध्ये ह्या किल्ल्याची दुरुस्ती केली. असलेल्या वऱ्हाड प्रांतावर सत्ता स्थापन करायची असेल तर Gawilgad आणि नरनाळा या दोन्ही किल्ले आपल्या ताब्यात असणं गरजेचं आहे. त्यामुळे संपूर्ण वऱ्हाडावर आपण सत्ता स्थापन करू शकत होतो. यासाठी असे महत्त्वपूर्ण किल्ले आहेत. जेव्हा हा किल्ला नागपूरच्या भोसलेकरांच्या ताब्यात होता तेव्हा 1803मध्ये ब्रिटिश समाजच्या युद्धात Gawilgad किल्ल्याचा किल्लेदार बेनीसिंग नावाचा जो सरदार होता त्यांनी अतिशय निकराने याच ठिकाणी हा लढा दिला होता. हा लढा देत असताना ही जी जागा दिसते आहे याच ठिकाणी कॅप्टन वेलस्ली आणि बेनीसिंग यांच्यामध्ये युद्ध झालं. ब्रिटिश आणि मराठ्यांचं युद्ध 1803मध्ये झालं. यामध्ये बेनीसिंग मारला गेला. त्यानंतर याच ठिकाणी या किल्ल्याच्या एका भागामध्ये.
गेल्याच्या नंतर अशी दुर्गम आणि खडतर वाट पार केल्याच्या नंतर आपण जाऊन पोचतो ते म्हणजे.
पुढे सती तलाव ओलांडून गेल्याच्या नंतर वर चढून गेल्यावर आपल्याला ती दिसते, ती म्हणजे मोठी मशीद अथवा जामा मशीद. किल्ल्याच्या सर्वात उंचावर असलेली ही वास्तू अतिभव्य आणि सभामंडपसुद्धा त्याला आहे. 7 7च्या 3 ओळीत असे एकूण 21 घुमट असलेली ही इमारत दिसते. त्यातील 14 घुमटासह इतर भाग अजूनही शाबूत अवस्थेत आहे. सभामंडपाला 10 लांब पायऱ्या असून त्या दगडी फरसबंद आणि एक मोठे पटांगण सुद्धा आपल्याला समोर दिसते. समोरच्या कमानी व भिंती बऱ्याचशा त्यातल्या कोसळलेल्या आहेत. अतिशय भग्नावस्थेत त्या आता वाटचाल करता आहेत. मंडपातून पुढे गेल्याच्या नंतर समोर पायऱ्या उतरून गेल्यावर आपल्याला एक थडगे दिसते. हे थडगे म्हणजे इमादशाहीचा संस्थापक फतेउल्ला इमाद उल मुल्कचे आहे, तेही आपल्या नजरेस पडते. जामा मस्जिदचा भाग ओलांडून गेल्याच्या नंतर थोडे सपाट मैदान पार केल्यावर पुढे चालून आपल्या दृष्टीपटास पडते ती म्हणजे कालभैरव नावाची तोफ. हीच ती कालभैरव नावाची तोफ आहे. ही तोफ जवळजवळ 36 फूट लांबीची असून तिचा घेर कमी आहे. पीरपत्ते दरवाजाच्या जवळ ही तोफ ठेवलेली आहे. अतिशय लांब आणि इतिहासाची बऱ्याच गोष्टींची साक्ष देत असलेली ही कालभैरव तोफ.
पीरफत्ते दरवाजाजवळील ही तोफ पाहिल्याच्या नंतर पीरफत्ते दरवाजावर सुंदर नक्षीकाम आणि सहस्त्रदळ कमळ कोरलेली आहेत. दोन्ही कमळांजवळ सुंदर नक्षीकाम केलेले असून चोचीत वेल असलेले मोर कोरलेले आहेत. या कमानीच्या वरच्या भागात एक शिलालेख सुद्धा कोरलेला आहे. इसवी सन 1858 इंग्रजांनी या दरवाजाची तोडफोड केल्याने दरवाजाच्या वरच्या बाजूचे दगड पडले आहेत, परंतु शिलालेख हा ऊन, वारा, पाऊस, उघडा वारा याचा ऱ्हास होत आहे. त्यामुळे या दरवाजावरील शिलालेख आता अस्पष्ट होत चालला आहे. या शिलालेखावर कोरलेल्या मजकुराचा अर्थ असा आहे की सुलतान महमूद शाह बहमनी याने मोठ्या मशिदीची दुरुस्ती केल्याचे उल्लेख आहे. या शिलालेखामध्ये या बांधकामाचा तसेच या राजधानीत आल्याचा कालखंडाविषयी थोडा उलगडा होतो. हे बांधकाम 1488ला झाल्याचा उल्लेख या शिलालेखामध्ये आपल्याला दिसून येतो. तर हा शिलालेख व त्याच्या आजूबाजूची ही इमारत व हा परिसर आपल्याला पाहता येतो. बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेत येथील बांधकाम, येथील नक्षीकाम, परंतु अस्तव्यस्त पडलेले दगडसुद्धा दिसत आहेत. या शिलालेखाचा भाषांतर जे मी तुम्हाला करून सांगितलेलं आहे तो हाच तो शिलालेख आणि त्यावर कोरलेले हे अक्षर, त्याचा असा उल्लेख आहे. सुंदर नक्षीकामही आहे. देवतलावाच्याच बाजूच्या परिसरात असलेली नंतर दृष्टीपथास पडते ती म्हणजे दारू कोठाराची हीच ती इमारत. दारू कोठाराच्या इमारतीच्या स्तंभाचे बांधकाम अतिशय मोठे भक्कम असेच आहेत. संरक्षणाच्या दृष्टीने आणि सुरक्षतेच्या दृष्टीने ते हे बांधले असावेत असं प्रथमतः आपल्याला दिसते. त्यानंतर थोडं पुढे गेल्याच्या नंतर देवतलावाच्या जवळ असणारी पूर्वाभिमुखी म्हणून लहान मशीद या नावाने सुद्धा ती ओळखली जाते. याला 4 मुख्य स्तंभ व 8 अर्धस्तंभ अशा छतावरती उभी आहे. भिंतीवर सुंदर कोरीवकाम, सुरेख नक्षीकाम केलेलं आहे. शानदार त्याच्या कमानी दिसत आहेत. त्याच्यात फारसी भाषेत एक शिलालेखही कोरलेला आहे. चुना व इतर रंग दिल्याने सध्या तो सहज दिसत नाही, परंतु शिलालेखात ही मशीद बहराम खानच्या मुलाने बांधली इतका त्याचा त्यामध्ये उल्लेख आहे. सातपुडा पर्वतरांगेमध्ये वसलेले अनेक ऐतिहासिक दागिने, सुंदर जंगलांनी नटलेला अमूल्य ठेवा आणि त्या परिसरात असणारे ऐतिहासिक वेगवेगळे छोट्या मोठ्या वास्तू यांची माहिती आणि यांचा प्रवास आपण इतिहासाच्या ज्ञानकणासोबत असाच घेत राहू.
सतत या इतिहासाच्या ज्ञानकणासोबत आपण आपलं ज्ञान वाढवू, आपल्या संस्कृतीशी आपण जुळवून घेऊ. आपली संस्कृती, आपल्या शूरवीरांचा तो इतिहास हा आपल्या स्मरणामध्ये कायम धगधगत राहिला पाहिजे. यासाठी आपण हा प्रवास सतत सुरू ठेवू. तोपर्यंत या चॅनलसोबत जुळवून राहा. मी निलेश बनकर, धन्यवाद.